El

आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले यावेळी परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर गणेश बडे यांनी शिर्डी येथे होणाऱ्या राष्ट्रीय परिषदेची माहिती तसेच त्या परिषदेच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध महाविद्यालयांमध्ये तरुणींमध्ये आरोग्याबाबत जागृती व्हावी यासाठी हेल्थ कॅम्प आयोजित केल्याचे सांगितले यावेळी उपस्थित परिषदेच्या सदस्यांनी महाविद्यालयीन तरुणींना भविष्यात निर्माण होणारे आरोग्यविषयक समस्यांबाबत मार्गदर्शन करून वेळोवेळी आपल्या शरीराची आरोग्य तपासणी करणे गरजेचे असल्याबाबतचे मार्गदर्शन केले मी डॉक्टर गणेश बडे अहमदनगर शिवकशास्त्र संघटना अध्यक्ष आम्ही आता उद्यापासून शिर्डी येथे एक कॉन्फरन्स अरेंज केलेली आहे नॅशनल लेवल कॉन्फरन्स डॉक्टर सुनीता तांदुळवारकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आ, आ, ही कॉन्फरन्स होणार आहे यामध्ये जोखमीच्या प्रसूती ज्या असतात त्याविषयी मार्गदर्शन शिबिर होणार आहे त्याचबरोबर मेडिकोलिकल जे प्रॉब्लेम्स असतात डॉक्टरांचे तर त्याविषयी मार्गदर्शन होणार आहे मुठकोट आहे तर त्याच कॉन्फरन्सच्या अनुषंगाने आम्ही एक सोशल वर्क म्हणून आज ज्या विद्यार्थिनी आहे, आहेत तरुण मुली आहेत त्यांना त्यांच्या आरोग्यासंबंधी जागरूकता होण्यासाठी त्यांच्या स्वतःचा बॉडी मास इंडेक्स हिमोग्लोबिन आणि एच बी एन सी आपल्या शरीरातील महत्वाच्या गोष्टी असतात त्याविषयी त्यांना ज्ञान व्हावं त्यासाठी त्यांना त्यांचं हेल्थ चेकअप आम्ही आज करणार आहोत त्यांना एक मार्गदर्शन मिळेल की शरीरामध्ये काही कमतरता आहे का हिमोग्लोबिन कमी असेल किंवा बॉडी मास इंडेक्समध्ये काही तफावत असेल तर त्या दृष्टीने त्यांना त्याविषयी मार्गदर्शन आणि औषधोपचार करण्यात येतील धन्यवाद अहमदनगर ऑफसेटिंग डायने सोसायटी यांनी शिर्डी मध्ये एक नॅशनल लेवलची कॉन्फरन्स अरेंज केली आहे की रिस्क कॉक्सेटिक्स म्हणजे ज्या गर्भा गर्भापणामध्ये रिस्क केसेस असतात जसे की डायबिटीज ब्लड प्रेशर यावर विविध व्याख्याने आणि चर्चासत्र आयोजित केलेलं आहे पण ह्या चर्चासत्राच्या पूर्वी एक सोशल वर्क म्हणून एक प्रोग्राम आम्ही अरेंज केलेला आहे तरुण मुलींसाठी आणि टीनेजर मुलींसाठी ज्याच्यामध्ये या मुलींना या वयापासूनच स्वतःचं जर हिमोग्लोबिन स्वतःचा शरीराचा बीएमआय आणि ब्लड शुगर लेवल माहिती असतील तर यात जर काही कमी जास्ती असेल म्हणजे हिमोग्लोबिन कमी असेल किंवा ब्लड शुगर थोडीशी जास्ती असेल किंवा त्यांचा बीएमआय जास्ती असेल तर ह्या सगळ्या गोष्टी वेळेत कंट्रोलमध्ये करता येतील आणि ह्या मुलींचं पुढील आरोग्य जे आहे ते चांगलं व्यवस्थित होईल आणि त्यांना त्यांच्या प्रेग्नन्सीमध्ये किंवा पुढच्या आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नये म्हणून आमच्या ज्या फॉक्सीच्या प्रेसिडेंट आहेत डॉक्टर सुनीता तांदुळकर यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्यासाठी आम्ही अहमदनगर सोसायटी यासाठी हे विविध कॅम्प अरेंज करीत आहोत